नमस्कार. तुम्ही या पद्धतीचे खूप सारे फोटोज आणि व्हिडिओज बघितले असाल, लोकांच्या स्टेटसवर, सगळ्यांनी स्टेटसवर टाकलेले आहेत, खूप जणांनी इंस्टाग्रामवरही शेअर केलेले आहेत. तर मेजरली आपण आज बघणार आहोत की हे नक्की कसं बनवायचं. हे बनवणं खूप म्हणजे खूप सोपं आहे. तर त्यासाठी फक्त काही गोष्टी हव्यात. त्यातली एक गोष्ट आहे, तुमच्याकडे एकतर मोबाईल हवा आहे, नाहीतर मग लॅपटॉप, काहीही चालेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला एखादा फोटो हवा आहे, जो फोटो तुम्हाला त्या थ्री डी मॉडेलमध्ये बनवायचा आहे. ओके, तर सुरुवातीला आपल्याला करायला काय लागेल, तर आपण गुगलवर सर्च करूया जेमिनी. जेमिनी हा गुगलनी बनवलेला एक प्लॅटफॉर्म आहे, त्यामध्ये इमेजेस बनतील. तर जेमिनी सर्च केल्यानंतर आपल्याला हे असं दिसेल, गुगल जेमिनी. तुमच्या मोबाईलमध्ये सर्च करू शकता, तिथे सर्च करा जेमिनी म्हणून तुम्हाला अशी लिंक दिसेल. इथे गुगल जेमिनीवर क्लिक कराल. क्लिक केल्यानंतर तुम्हाला समोर हा असं काहीतरी व्ह्यू दिसेल, ज्यामध्ये तुम्हाला इथे दिसेल आस्क जेमिनी, आणि तुम्हाला कदाचित तिथे साइन इनसाठी विचारू शकतो. तर तुमचं गुगलचं अकाउंट असेल तर डायरेक्ट साइन इन करून टाका, काही प्रॉब्लेम नाही, कम्प्लिटली फ्री आहे. तर पुढची स्टेप अशी आहे, एकदा साइन इन झालं की तुम्हाला हे असं दिसेल, जसं तुमच्या मोबाईलवरही तसंच दिसेल लॉग इन झाल्यानंतर. आणि मग तेव्हा तुम्हाला इथे ऑप्शन दिसेल ॲड फाईल्स, नाहीतर तुम्हाला तो ऑप्शन तिथे अवेलेबल नसेल. ॲड फाईल्सवर जेव्हा तुम्ही क्लिक करता, तिथे क्लिक करायचं ॲड फाईल्स, तिथे अपलोड फाईल्स असेल, तुमच्या मोबाईलचा जो लोकल डेटा आहे तो कनेक्ट होईल त्याला, त्यामध्ये तुम्हाला जो फोटो अपलोड करायचा आहे तो अपलोड करू शकता. आता इथे आपण बाप्पांचा फोटो अपलोड करूया. बाप्पांचा फोटो अपलोड झाला की अपलोड होणार. त्यानंतर मग इथे एक आस्क जेमिनी जिथे लिहिलं आहे तिथे एक प्रॉम्प्ट लिहायचं असतं. प्रॉम्प्ट म्हणजे एक संदेश असतो, एक ऑर्डर असते, एक इन्स्ट्रक्शन असतात किंवा मेसेज असतो, जो आपण जेमिनीला सांगतो की बाबा रे तू हा मेसेज घे, माझी इमेज अशी अशी आहे, तर त्याचं मला थ्री डी मॉडेल बनवून दे. तर तो मेसेज मी जी प्रॉम्प्ट आहे ते मी प्रॉम्प्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही टाकणार आहे आणि कमेंटमध्येही पिन करून ठेवणार आहे. ती फक्त तुम्ही कॉपी करा आणि ती जशी जशी पेस्ट करून टाका. जी प्रॉम्प्ट आहे ते सांगते की बाबा मला त्या पद्धतीचा थ्री डी मॉडेल बनवून दे. आणि मग प्रॉम्प्ट टाकल्यानंतर फक्त आपल्याला सबमिट करायचं आहे. एकदा का सबमिट झाला की मग ती इमेज लोड होणार. त्या पद्धतीने ते सांगणार की जस्ट अ सेकंड किंवा वेट करायला सांगणार थोडा वेळ, तर थोडा वेळ द्यायचा त्याला. थोडा वेळ दिल्यानंतर जर आपण आता बघू शकता की तो म्हणतोय की जनरेटिंग इमेज. ओके, कदाचित तुम्हालाही तसा मेसेज दाखवू शकतो की त्याला ऑलरेडी लोड आहे खूप सारा आणि तो काम करतोय, कारण की खूप जण मला वाटतंय ते बनवतात करतोय.
तर आता जनरेट तो इमेज करतोय, जर आपल्याला दिसत असेल तर ही बघा किती सुंदर इमेज जनरेट केले त्यांनी, अप्रतिम इमेज जनरेट केले. बाप्पा बघा किती छान दिसतोय बाप्पा. तर फक्त काही नाही करायचं आहे, मोबाईलमध्ये क्लिक करायचं आहे किंवा डाउनलोडचा ऑप्शन असेलच तिथं download full size, download full size केली की डाउनलोड होणार. एकदा की डाउनलोड झाला की तुम्ही त्याचं स्टेटसही ठेवू शकता आणि कुठे अपलोड करायचं असेल इंस्टाग्रामवर स्टोरीमध्ये तर अपलोड करू शकता. ही बघा तुम्हाला इमेज ओपन करून दाखवतो मी की नक्की कसं दिसतंय ते. हां, किती सुंदर आणि छान, उत्तम सुंदर. चालेल मग ठीक आहे, तुम्हीही तुमच्याकडे ट्राय करा आणि आजच स्टेटस ठेवा, आजच स्टोरी टाका आणि सगळ्यांना दाखवून टाका की यस आम्हालाही बनवता येते. धन्यवाद. तुम्हाला यामधून जर एक टक्का जरी ज्ञान एक्स्ट्रा मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.